वडगावची ग्रामदेवता मंगाई देवीची यात्रा मंगळवारी होणार आहे. वडगावची ग्रामदेवता आणि नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या श्री मंगाई देवीची यात्रा येत्या मंगळवारी दिनांक अठरा रोजी भरणार आहे. यंदाही आपल्या ग्रामदेवतेची यात्रा पारंपरिक पद्धतीने आणि उत्साहात साजरी करण्यासाठी वडगाववासीय सज्ज झाले आहेत. तर यात्रेनिमित्त मंदिर परिसरात पूर्वतयारीला जोर आला आहे. महापालिकेच्या वतीने या भागात स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे. शेकडो वर्षाची परंपरा लाभलेल्या या मंगाई देवीच्या यात्रेचा मुख्य दिवस जरी मंगळवार असला तरी आठवडाभर या ठिकाणी यात्रोत्सव सुरू असतो. यात्रेनिमित्त देवीच्या हद्दीतील भागात वार पाळण्यात येत असून वारदिनी कुमारिकांच्या वतीने देवीच्या हद्दीतील मंदिरात पूजन केले जाते. शेकडो कुमारिका या कार्यक्रमात भाग घेत असतात. यंदाही या कार्यक्रमास कुमारिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. या यात्रेस हमखास पाऊस येतोच.
यात्रेच्या पूर्वी एकूण आठ दिवस वारच्या स्वरूपात पाळले जातात. या वार दिवशी दररोज या ज्या कुमारिका मुली आहेत त्या कुमारिकांच्या वतीनं या भागातील विविध मंदिरात जाऊन पूजन केलं जात आहे. या डोक्यावर ज्या कळशी घेतलेल्या आहेत त्या कळशीतलं पाणी त्या देवावर वाहून पूजन केलं जात आहे. यांचं चांगलं शिक्षण व्हावं आणि आरोग्यपूर्ण जीवन जगावं यासाठी ह्या कुमारिकांच्या वतीनं एक मागणं घातलं जात आहे. आठव्या वार वार झाल्यानंतर नव्या दिवशी देवीची भर यात्रा भरते. इथं रोगराई पसरली होती, पिकं वाळून गेली होती. त्यामुळे ते त्यावेळच्या शेतकऱ्यांनी या देवीला नवस केला, गाराणे घातले की इथे या ठिकाणी भरपूर पाऊस पडावा आणि रोगराई नष्ट व्हावी. आणि देवीला गाराणे घातल्यानंतर पावसाला सुरुवात झाली आणि पीक पाणी जोरात यायला लागलं. तेव्हापासून या यात्रेची सुरुवात झाल्याचे येथील ज्येष्ठ नागरिकांनी ज्येष्ठ नागरिकांचं म्हणणं आहे. पारंपरिक पद्धतीने यंदाही यात्रा मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचा गावकऱ्यांनी निर्धार केलेला आहे. वडगाववासियांनी या यात्रेची तयारी पूर्ण केलेली आहे. आता आम्ही मंगा मंगाई देवीच्या प्रांगणातच उभे आहोत. आमच्यासोबत नगरसेवक मनोहर हलगेकर आहेत. महानगरपालिकेच्या वतीनं यात्रेच्या पूर्वतयारीनिमित्त साहेब काय काय केलेलं आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती.
येणाऱ्या अठरा तारखेला जी वडगाव भागातील मोठ्या प्रमाणात होणारी जी यात्रा आहे त्यासाठी लाईटची व्यवस्था,
स्वच्छ पाणी
सर्व स्वच्छता, मंदिर परस परिसरातील स्विपिंग मारून त्या ठिकाणी चिखल होणार नाही याची खबरदारी घेतलेली आहे. परत पाणी पुरवठा जास्त प्रमाणात आणि व्हावा, उच्च दाबानं पाणी पुरवठा होण्यासाठी पा पाण्याची सुद्धा सोय केलेली आहे. त्याचप्रमाणे त्या भागात रहिवाशांना येणाऱ्या भक्तांना त्रास होऊ नये यासाठी ट्रॉफिकची जी समस्या निर्माण होत होती ती देखील आम्ही प्रशासना पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे. त्याचप्रमाणे मंदिरच्या सर्व परिसरातील नागरिक या ठिकाणी स्वयंसेवक म्हणून त्यांना आम्ही एक हे देणार आहे, त्यांना ओळखपत्र देणार आहे. त्यातून ते कार्यकर्ते कर सेवा म्हणून या दि या मंगळवारी अठरा तारखेला त्या दिवशी ते सर्व कार्यकर्ते या ठिकाणी कार्य करणार आहेत आणि व्यवस्थितरित्या यात्रा पार पाडवण्यासाठी सगळे सहकार्य करणार आहेत.
देवीची महिमा वर्णणारे एक आरती आणि या यात्रेचं पूर्ण विस्तार सांगण्यासाठी विद्याधर शेळके यांनी एक स्वरचित अशी मंगाई देवीबद्दल या आरती केलेली आहे. तसेच मंगाई देवीचं एक स्वतंत्र मंत्रसुद्धा त्यांनी केलेलं आहे. याबाबत त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते सर, या मंगाई देवीच्या आरतीबद्दल तसेच या मंत्राबद्दल थोडक्यात माहिती द्या की कशी सुचली आरती.
नमस्कार. की आमची म- मंगाईची आम्ही पूजतो, आम्ही हे करतो, पूजा करतो, पण आमच्या मंगाईला आरती नाही आहे. त्यासाठी मला एक कल्पना सुचल्यानंतर मी ती कल्पना साकारण्यासाठी प्रयत्न केला आणि आश्चर्याची गोष्ट की माझ्या हातून ते कार्य घडलं आणि जी अ, सर्वांनाच आवडली. आणि ह्या आरतीचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्या आरतीमध्ये माहिती आहे, महती आहे, भक्ती आहे आणि फलश्रुती आहे. त्यामुळे सर्वांच्या प्रोत्साहनाने परत मी एकदा अ, मंगाईवरती आठ गीते निर्माण केली आणि त्यातील आरतीचं ध्वनिमुद्रण झालेलं आहे. ध्वनिमुद्रण झाल्यानंतर त्याचं ओपनिंग झालं मा- मागच्या श्रावण महिन्यामध्ये. आणि तिथं आम्ही दर मंगळवार, शुक्रवार अ, नियमितपणे संध्याकाळी सात चाळीस वाजता सगळ्या भाविकांच्या उपस्थितीत आरती व- आरती आरती करतो.
तरीही भर पावसातही हजारो देवी भक्तांची दर्शनासाठी रीघ लागलेली असते. पूर्वी या यात्रेस शेतकऱ्यांची यात्रा तसेच पावसाची यात्राही म्हणण्यात येत असे. यात्रेच्या सुमारे महिन्याभरापूर्वी देवीला गाराणे घालण्यात येतात. चांगला पाऊस येऊ दे, शेतातील पीक चांगले येऊ दे, रोगराई नष्ट होऊ दे आदी मागण्यांचे गाराणे देवीला घालण्यात येते.
माझे नाव अंबिका अमित नाजरे. मी इथं पहिलीपासून येतो आणि इथं शाळा सुटल्यावर इथं येतो आणि सगळे मैत्रिणी सगळे येतो. माझं घर जुने बेळगाव, गणेशपेठ गल्ली, जुने बेळगाव. आणि मी इथं पहिल्यापासून येतो आणि इथं देवाकडे देवाला जाऊन सगळं पूजा करायला डोळबरोबर एकदा येतो. इथं देवाला जाऊन पाणी पण घालतो, सगळं हे करतो.
यात्रेदिवशी दुपारी बाराच्या सुमारास हे गाराणे उतरवल्यानंतर भर यात्रेस सुरुवात होते. देवीला ओटी भरणे तसेच नवस फेडण्यासाठी भक्तांची गर्दी उसळून येते. वडगाव, खासबाग, शहापूर, जुने बेळगाव, अनगोळ, बेळगाव आदी भागासह आसपासच्या ग्रामीण प्रदेशातील हजारो भाविकांची यात्रेदिवशी उपस्थिती असते. तर महाराष्ट्र तसेच गोव्यातील भक्तगणही नवस फेडण्यासाठी या दिवशी हमखास या ठिकाणी येतो. यात्रेच्या पूर्वतयारीने सध्या जोर धरला आहे. यात्रेनिमित्त परिसरात विविध मनोरंजनाची साधने उपलब्ध करण्यात येत असतात. या साहित्यांची जुळवाजुळव करण्यात येत आहे. तर आपल्या ग्रामदेवीच्या यात्रेसाठी वडगावकर सज्ज झाल्याचे दिसून येत आहेत. विविध विषयावरील ताज्या बातम्या व घडामोडींसाठी tarun bharat news या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. अधिक माहितीसाठी tarun bharat अंक वाचा. धन्यवाद.
लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडची धनसंचय योजना. सव्वीस महिन्यात मिळवा सव्वापट परतावा. Toll free number one eight double zero two one two four zero five zero.